श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, रक्षाबंधनच्या दिवशी चुकूनही आईच्या घरातून या 3 वस्तू कधीही आणू नका, पतीचा नाश होतो. विवाहितांनी हे लगेच पाहावे. प्रिय भक्तांनो, जर तुम्ही चुकूनही रक्षाबंधनच्या दिवशी या वस्तू आणल्या तर संपूर्ण घर उद्ध्वस्त होईल, पतीचा मृत्यू देखील होऊ शकतो. भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला अशा काही गोष्टींबद्दल सांगणार आहोत ज्या जर मुलीने तिच्या आईच्या घरातून रक्षाबंधनाच्या दिवशी सासरच्या घरी आणल्या तर तिच्या घराचा नाश निश्चित आहे. पण त्यापूर्वी रक्षाबंधनाबद्दल जाणून घेऊया. आजचा व्हिडिओ खूप खास आहे. भक्तांनो, दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. शास्त्रांमध्ये असे वर्णन आहे की भाद्र काळात चुकूनही रक्षाबंधनाचा सण साजरा करू नये. भाद्र काळात राखी बांधणे खूप अशुभ मानले जाते. शास्त्रांमध्ये असेही म्हटले आहे की रक्षाबंधन हा सण भद्राचा त्याग केल्यानंतरच साजरा करावा. यासोबतच रक्षाबंधनाचा सण कोणत्या दिवशी साजरा करावा याबद्दलची बराच गोंधळ आहे. भाविकांनो, यावेळी अनेक लोक 8 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन साजरा करावा असे मानतात आणि काही लोक 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचा सण साजरा करणे शुभ राहील असे मानतात. तर अशा परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत की रक्षाबंधनाचा सण कोणत्या दिवशी साजरा केला जाईल आणि त्याची योग्य तारीख कोणती, 8 ऑगस्ट की 9 ऑगस्ट. तसेच आज आम्ही तुम्हाला भद्रा काळाची वेळ सांगणार आहोत, कारण यावेळी रक्षाबंधन भद्रा काळाच्या सावलीत असेल. म्हणूनच राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आणि आम्ही तुम्हाला हे देखील सांगणार आहोत की रक्षाबंधनाच्या दिवशी चुकूनही या गोष्टी मामाच्या घरातून आणू नयेत. प्रिय भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात चुकवू नका, कारण ही माहिती खूप मौल्यवान आहे. आणि व्हिडिओ इतर लोकांसह शेअर करा जेणेकरून इतर लोकांनाही फायदा होईल. आणि हो भक्तांनो, व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि तुमच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनल Glow Marathila subscribe करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. मित्रांनो पहा, गोष्ट अशी आहे की आमचे काम सल्ला देणे आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही त्यावर विश्वास ठेवा किंवा न ठेवा ही तुमची निवड आहे. पण भक्तांनो, मी एक गोष्ट नक्की सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची बोट पार होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. बाकी सर्व काही तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही पुरेसे शहाणे आहात.
तर प्रिय भक्तांनो, जास्त न बोलता व्हिडिओ सुरू करूया. भक्तांनो, रक्षाबंधनाचा सण हा भाऊ आणि बहिणीमधील अतूट प्रेमाचे प्रतीक आहे. या दिवशी बहीण तिच्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ देखील आपल्या बहिणीचे नेहमीच रक्षण करण्याचे वचन देतो. तर भक्तांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की भद्रा काळात राखीचा सण साजरा करणे शास्त्रांमध्ये अशुभ मानले जाते. म्हणूनच चुकूनही भाद्र काळात कधीही आपल्या भावाला राखी बांधू नका. यामागे एक पौराणिक कथा आहे. असे म्हटले जाते की लंकेचा राजा रावणाने भाद्र काळात आपल्या बहिणीला राखी बांधायला लावली आणि एका वर्षाच्या आत त्याचा नाश झाला. याशिवाय शनिदेवाची बहीण असलेल्या भद्राला ब्रह्मदेवाने शाप दिला आहे की जो कोणी भाद्र काळात कोणतेही शुभ किंवा मंगल कार्य करेल त्याचे फळ नेहमीच अशुभ राहील. म्हणूनच तुम्ही चुकूनही भाद्र काळात रक्षाबंधनाचा सण साजरा करू नये. आणि रक्षाबंधन सुरू होण्यामागे विविध कथा आहेत. त्यापैकी एकाच्या मते युद्धादरम्यान भगवान श्रीकृष्णाच्या अंगठ्याला दुखापत झाली तेव्हा द्रौपदीने कापडाचा तुकडा बांधला. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने गरज पडल्यास मदत करण्याचे वचन दिले. भगवान श्रीहरी विष्णूंना राजा बळीच्या बंधनातून मुक्त करण्यासाठी माता लक्ष्मीने राजा बळीला राखी बांधली. राजा बळीने रक्षण करण्याचे वचन दिले आणि भगवान विष्णू मुक्त झाले. अशा प्रकारे रक्षाबंधनाचा सण माता लक्ष्मीशी संबंधित आहे. भक्तांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्याच्या दीर्घायुष्याची कामना करतात. म्हणूनच या दिवशी भाऊ आणि बहीण दोघांनीही आंघोळ करावी आणि शक्य असल्यास नवीन कपडे घालावेत. परंतु लक्षात ठेवा की शुभ प्रसंगी काळे कपडे घालू नका. कपडे परिधान केल्यानंतर तुम्ही एकत्र देवाची पूजा करावी. पूजेपूर्वी तुम्ही पूजा थाळी लावावी आणि त्यात रोली, चंदन, अक्षत, राखी, मिठाई इत्यादी आणि शुद्ध तुपाचा दिवा ठेवावा. भक्तांनो, तुम्ही पीठ, माती किंवा पितळाचा दिवा बनवू शकता, ज्याने तुम्ही तुमच्या भावाची आरती कराल. भक्तांनो, आता सर्वप्रथम ही पूजा थाळी देवाला समर्पित करा आणि देवाच्या मनगटावर पहिली राखी बांधण्यापूर्वी मंदिरात राखी अर्पण करा. यानंतर तुमच्या भावाला पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसवा आणि बहिणीचे तोंड पश्चिमेकडे असावे. भक्तांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी घरातील मंदिरात पूजा झाल्यानंतर सर्वप्रथम भगवान गणेशाला राखी बांधा आणि नंतर शेवटी भावाच्या मनगटासाठी एक थाळी सजवा. नंतर सर्वप्रथम भावाला टिळक लावा, त्यानंतर रोली, चंदन आणि अक्षत लावा. त्याच्यावर काही फुले शिंपडा. जर फुले वगैरे नसतील तर तांदूळ शिंपडा आणि शेवटी भावाची आरती करा. आता तुमच्या भावाच्या उजव्या मनगटावर राखी बांधा आणि त्यानंतर भावाला मिठाई खाऊ घाला.
भावासाठी कोणतेही शुभ कार्य करू नका. राखी बांधल्यानंतर भावाने आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देखील द्यावे की मी नेहमी तुमचे रक्षण करेन, मी तुमची प्रत्येक मागणी पूर्ण करेन, मी तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेन. जर पालक नसतील तर मी पालकांची अनुपस्थिती पूर्ण करेन. मी वडील बनून प्रत्येक इच्छा पूर्ण करेन. मी तुमची आई बनून तुमचे पालनपोषण करेन आणि तुम्ही तुमच्या बहिणींना भेटवस्तू द्याव्यात. भक्तांनो, 2025मध्ये रक्षाबंधनाचा सण कधी साजरा होईल ते आम्हाला आता कळवा. भक्तांनो, 2025मध्ये 9 ऑगस्ट शनिवार रोजी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जाईल. पौर्णिमा तिथी 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2:12 वाजता सुरू होईल आणि 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1:24 वाजता संपेल. रक्षाबंधन विधींसाठी शुभ वेळ 9 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 5:47 ते दुपारी 12 वाजेपर्यंत असेल. यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा सावलीत असेल आणि रक्षाबंधनाची भद्रा सुरू होण्याची वेळ सकाळी 5:57 आहे. त्यानंतर ती दुपारी 1:32 राहील. ही भद्रा पाताळात राहते. तथापि अनेक विद्वानांचा असा विश्वास आहे की जर भद्रा पाताळात किंवा स्वर्गात राहते तर ती पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांसाठी अशुभ नाही, ती शुभ मानली जाते. पण अनेक शुभ कार्यात पाताळातील भद्रा दुर्लक्षित केली जात नाही. शेवटी आपण हिंदू आहोत म्हणून आपल्याला प्रत्येक शुभ किंवा अशुभ कार्याचे पालन करावे लागते. आपण कोणत्याही शुभ किंवा अशुभ कार्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. आणि भक्तगण रक्षाबंधनाच्या संध्याकाळी पंचक असतो. रक्षाबंधनाच्या दिवशी संध्याकाळी पंचक येत आहे. पंचक संध्याकाळी 7 वाजल्यापासून सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजेपर्यंत राहील. पंचक येत आहे जो रज पंचक असेल तो अशुभ मानला जात नाही, तो शुभ आहे. त्या दिवशी भावांना राखी बांधण्यासाठी 7 तास 48 मिनिटे लागतील. भक्तांनी हे लक्षात ठेवावे की भाद्रामध्ये राखी बांधल्याने नेहमीच कुटुंबाचा नाश होतो. म्हणूनच यावेळी कधीही भावाला राखी बांधू नका, कारण संपूर्ण कुटुंब गरीब होऊ शकते. यावेळी राखी लंकापती रावणाला बांधली गेली होती, म्हणूनच त्याचे संपूर्ण कुळ नष्ट झाले. म्हणूनच वेळेनुसार रक्षाबंधनाचा सण साजरा करणे खूप शुभ आणि शुभ ठरेल. भक्तांनो, हे थोडे कठीण आहे, पण हा काळ तुमच्या भावासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी शुभ ठरणार आहे. भक्तांनो, अनेक लोकांमध्ये अशी परंपरा आहे की ते सूर्यास्तानंतर रक्षाबंधनाचा सण साजरा करत नाही. भक्तांनो, शुभ मुहूर्तावर राखी बांधल्याने भावाला लाखो वेळा शुभ फळ मिळते. त्याला कधीही कोणतेही दुर्दैव येत नाही. अशा बहिणीचा भाऊ जिथे जाईल तिथे त्याला प्रगतीचा अनुभव येईल. असा भाऊ लाखो आणि कोटींशी खेळेल. तो सर्व काही प्रतिष्ठा, पैसा, संपत्ती कमवेल. राहुदोष, पितृदोष, नजरदोष, मंगलदोष सर्व काही दूर राहील.
आणि रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला काळी राखी बांधू नये, ते शुभ मानले जात नाही. भावाच्या मनगटावर लाल राखी बांधणे नेहमीच खूप शुभ आणि शुभ मानले जाते. भक्तांनो, रक्षाबंधनाच्या पवित्र प्रसंगी बहिणीला कधीही चाकू, ब्लेड इत्यादी भेट देऊ नयेत. याचा जीवनावर खोलवर नकारात्मक परिणाम होतो. अशा परिस्थितीत बहिणीला पांढरे कपडे भेट देऊ नयेत, चप्पल इत्यादी देखील देऊ नयेत. दक्षिणा भेट म्हणून द्यावी. प्रेमळ बहिणीने आपल्या भावाला आपला भाऊ बनवले. जर तिने त्याला भावाचा दर्जा दिला तर भाऊ आपल्या बहिणीसाठी इतके काही करू शकतो. त्यामुळे खूप शांती आणि आनंद मिळतो. धार्मिक शास्त्रांनुसार असे मानले जाते की बहिणीने स्वतः भावाच्या घरी जाऊन बहिणीला राखी बांधावी. शास्त्रांनुसार, वेद आणि पुराणानुसार असे मानले जाते की जी बहीण स्वतः रक्षाबंधन करत नाही आणि भाऊ बहिणीच्या घरी येतो त्या बहिणीला दोष दिला जातो. म्हणूनच रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने भावाच्या घरी जावे अशी परंपरा आहे. मग भाऊ कुठेही असेल, बहिणीने जावे. जर भाऊ तुमच्यासोबत नसेल, परदेशात राहतो, काही कारणास्तव तुम्ही भावाकडे जाऊ शकत नसाल तर तुम्ही भावाच्या नावाने रक्षाबंधन थाळी, राखी, मिठाई, अक्षत, रोली गणपतीला तुमचा भाऊ म्हणून त्याच्या मनगटावर चंदनाचा टिळक बांधावा. ती राखी तुमच्या भावाच्या मनगटावर आपोआप पोहोचेल. मग तुम्ही ती श्रीकृष्णासाठी बांधा किंवा नारायणासाठी, तुम्ही ज्याचे भक्त असाल त्याच्या मनगटावर बांधा. ती राखी तुमच्या भावाच्या मनगटावर आपोआप पोहोचेल. आणि अशी राखी हृदयात बांधलेली, खऱ्या भक्तीने बांधलेली स्वतः देवाच्या बरोबरीची बनते. भक्तांनो, रक्षाबंधनावर काय शिजवावे आम्हाला कळवा. पण त्याआधी जर तुम्ही अजून कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहिले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच जय माता लक्ष्मी लिहा. जेव्हा तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहिता तेव्हा आम्हाला खूप छान वाटते. आणि जेव्हा तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडतो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करता तेव्हा आमचे मनोबल वाढते, जेणेकरून आम्हाला चांगली माहिती मिळते. तुम्ही सर्व लोकांसाठी ते आणता. चला प्रिय भक्तांनो, आता आम्हाला कळवा, रक्षाबंधनाच्या वेळी लसूण आणि कांदा न घालता अन्न शिजवावे, कारण यावेळी दैवी शक्ती देव स्वतः पृथ्वीवर येतात. तो त्यांच्या भक्तांना राखी बांधण्यासाठी पृथ्वीवर येतो आणि त्यांना अन्न देतो. अशा परिस्थितीत त्या दिवशी भावांच्या आत देव राहतो, भावाच्या आत देव राहतो. म्हणूनच या दिवशी लसूण, कांदा, मांस, दारू, सिगारेट, गुटखा इत्यादी कधीही खाऊ नयेत.
अन्यथा रक्षाबंधन तुटेल, बहिणीचा उपवास मोडेल. तुम्ही पुरी खीरमध्ये रंगही घालू शकता. गोड हलवा, गोड सेवया नक्कीच बनवा. घरात गोड पदार्थ असले पाहिजेत, कारण या दिवशी देव भावात राहतो आणि बहिणीला भरपूर आशीर्वाद मिळतात. म्हणून गोड पदार्थ बनवले पाहिजेत. तुम्ही काही बनवा किंवा न बनवा, पण गोड सेवया बनवून देवाला अर्पण करावे आणि त्यानंतरच रक्षाबंधन साजरे करावे. ते खूप शुभ आणि अत्यंत शुभ मानले जाते. तुम्ही रसाळ बटाटा करी, फुलकोबी करी, केळी करी, चटपटा फुलकोबी बटाटा, वाटाणा पुलाव, पनीर पुलाव आणि काकडीचा रायता बनवू शकता. या दिवशी घरी शिजवलेले अन्न बनवावे. या दिवशी घरात तवा वापरू नये, ते अशुभ मानले जाते. फक्त तव्याचा वापर करून अन्न शिजवा. शास्त्रानुसार सणाच्या शुभ मुहूर्तावर बनवलेले हे शिजवलेले अन्न मानले जाते. भक्त स्वतः देवाकडून ते स्वीकारतात, देवाला अर्पण करून राखी बांधल्यानंतर. त्यानंतर मुहूर्ताच्या वेळी भावाच्या मनगटावर राखी बांधल्यानंतरच बहीण उपवास सोडते आणि बहिणीने भावाला एक घास खायला द्यावा आणि भावानेही आपल्या बहिणीचा उपवास पूर्ण करावा. बहिणीला एक घास नक्कीच खाऊ द्यावा. यामुळे प्रेम वाढते आणि देव भरपूर आशीर्वाद देतो आणि तो स्वर्गात परत जातो. असे म्हटले जाते की जर बहिणीने या दिवशी भावासाठी उपवास केला नाही आणि रक्षाबंधनाच्या दिवशी अशा प्रकारे राखी बांधली तर भावाचे वय कमी होते, देव कोपतो, उपवास मोडतो. कोणत्याही भावाच्या बहिणीने या दिवशी उपवास ठेवावा, कारण त्यामुळे भावाचे वय वाढते, प्रेम वाढते, देव प्रसन्न राहतो. अन्यथा रक्षाबंधनाचा काहीही फायदा होणार नाही. भक्तांनो, जर रक्षाबंधन शुक्रवारी येत असेल तर माता संतोषीचे व्रत करणाऱ्यांनी घरी आंबट पदार्थ बनवू नयेत. आंबट पदार्थ असलेले अन्न शिजवू नये. आंबट चिंच, आंबट चिंचेनी चटणी, पाणीपुरी, लिंबू इत्यादी, आंबट आंबा इत्यादी खाऊ नयेत. यामुळे माता संतोषी रागवतात. जर तुम्ही संतोषी मातेचे व्रत केले, पूजा केली तर थोडा संयम ठेवावा, अन्यथा माता संतोषी रागवतील. माता संतोषी आंबट अन्नाचा तिरस्कार करतात, ती हे सहन करू शकत नाही. कारण जेव्हा रक्षाबंधन शुक्रवारी येते तेव्हा माता संतोषी देखील सक्रिय अवस्थेत असते, कारण शुक्रवार हा पुरुष तृप्तीचा दिवस आहे. म्हणूनच काही नियमांचे पालन केले पाहिजे. भक्तांनो, रक्षाबंधनावर एक असा उपाय आहे जो जर बहीण करेल तर जगातील कोणतीही शक्ती तिला श्रीमंत होण्यापासून रोखू शकत नाही. हा उपाय आपल्या घरात केला जातो. भावाला उच्च पद मिळते, त्याला सरकारी नोकरी मिळते. जर व्यवसाय मंदावला तर तो चालू लागतो. व्यवसाय उडणाऱ्या पक्षासारखा चालतो. भावावर कधीही वाईट नजर पडत नाही, तो अपघातात मरत नाही. हा उपाय केल्यानंतर भावा बहिणींमधील प्रेम वाढते. तर भक्तांनो, तुम्ही काय करावे काळजीपूर्वक ऐका. सर्वप्रथम भावाला राखी बांधल्यानंतर हातात काही पैसे द्या, मुठी बंद करा आणि 7 वेळा भावावर ठेवा. तुमच्या मुठीत असलेले पैसे घ्या आणि राखी खरेदी करा आणि खरेदी केलेली राखी पिंपळाच्या झाडावर किंवा कोणत्याही धार्मिक झाडावर बांधा. झाडावर टिळक लावा, गोड भोग द्या आणि झाडावर राखी बांधा. यामुळे तुमच्या भावाचे रक्षण होईल, तो विजयी होईल. असे केल्याने भाऊ आणि बहीण दोघांचेही कल्याण होईल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.